i <laughs> तीन चार आत्ता प्रत्येकाला किती मिळे एक दोन एक दोन प्रत्येकाला प्रत्येकाला साठी मिळाली तर चाळीस चाळीस समज संख्या आहे माझ्याकडे पाच ही संख्या आहे म्हणून मी पाच कडे यक योन तीन चार पाच आता मी पाच कडे दोन मुलांना वाटतो यो तीन चार पाच आता मधु यक योन तीन यक यो, योन एका मुलाला तीन कडे तीन कडे मिळाले एका मुलाला दोन कडे मिळाले वाटासारखा पडला नाही म्हणून म्हणून पाच ती उष्ण संख्या आहे to go down and put the water yeah. there on the chair. Very good. Sit down, please. Thank you, teacher. Deepak, stand up, please. Yes, teacher. Come here. Take this glass and put the glass on the chair. Very good. Sit down, Under the chair Very good, sit down please Thank you teacher Moonlight, stand up please Yes teacher, come here Take this bottle and put the bottle Under the chair Very good, sit down please Thank you teacher Moonlight, stand please Yes teacher, come here Take this glass and put the glass मैडम चेयर वेरी गुड सिदम्पी थैंक यू टीचर कैन यू प्लीज थैंक यू टीचर कम यार टेक दिस द चेयर एंड पुट द रस्ता बिहाइंड द चेयर वेरी गुड सिदम्पी थैंक यू टीचर दिवेश सर प्लीज वेट टीचर कम यार तेजी बोल रहा हूं Take the glass and put the glass behind the chair uh -huh. Very good, sit down please Thank you, teacher Come here Take the pen and put the pen in the box Very good, sit down Thank you, teacher Come here, sit down please Thank you, Come here तो पॉइंट तो죠 इन द बॉ मेरु मुशदम जी हेल्प इट केस मुजिंते करण जी दिस इज कमन एट एटी ग्लास एंड फुट बरा इन द बॉ मेरु मुशदम जी हेल्प इट केस कॉमन टेस्ट इज एटी द बाम डम्ली हे टीचर दिलासना प्लीज टीचर हमें गेट द बोतल बुड बोतल इन फ्रंट ऑफ इन फ्रंट ऑफ चेयर वेरी गुड डम्ली एंड टीचर अब सर प्लीज यस टीचर हमें एटी ब्लाक एंड बुड in front of in front of. Yeah. बेडूक एक कोंबडीचे पिलू एक एक उंदीर एक उंगी आणि एक किडा फिरायला निघाले चालता चालता चालत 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 ते सगळे एका तलावात त, तलावाकडी काठी तलवा कडी काटी पो पोचले चले पोचले